यानंतर मानसी करंदीकर, अगदी थोडक्यात.
सांगायचं तर आधी त्यांचा परिचय थोडक्यात करून देते. त्या संगीत विशारद आहेत, तसंच ते आत्ता एम ए संगीतासाठी त्यांनी ॲडमिशन घेतलेली घेतलेली आहे आणि पहिलं सेमिस्टर फर्स्ट क्लास मिळवून त्या पास झालेल्या आहेत, डिस्टिंक्शन मिळवून पास झालेल्या आहेत आणि पहिल्या पाच क्रमांकांमध्ये त्यांचा नंबर आलेला आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. वाढदिवस हे निमित्त आहे आणि त्याबद्दलही त्यांचा सन्मान आज आम्हाला करायचा होता. त्यांचे स्वरसाधना संगीत विद्यालय या नावाने वाडा नाडण पडेल येथे क्लासेस सुरू असतात. त्यांची मी एक विद्यार्थिनी आहे आणि त्यांचे क्लास म्हणजे दुसरं तिसरं काही नसून सप्तसुरांचा स्वर्ग असतो आणि त्या स्वर्गाची अनुभूती आम्हाला प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला होत असते. त्या मॅ आमच्या मॅडम खूप सपोर्टिव्ह आहेत, एक गुरु म्हणून चांगलं, म्हणजे जसं एकलव्याला द्रोणाचार्य मिळाले होते तशा मला गुरु मिळाले आहेत, त्यामुळे खरंच त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आम्ही, मी किंवा राधिका तरुण वयात आत्ता जशा फिरतो इकडे तिकडे तशा त्या फिरताना आपल्याला दिसतात, तशा ते काम करताना आपल्याला दिसतात. त्यांचे गाण्याचे कार्यक्रम सुद्धा होतात, त्या त्याचबरोबर त्या परीक्षक म्हणून मार्गदर्शन करायला सुद्धा जातात. अशा आमच्या मॅडम लाघवी आहेत आणि आमच्या आयुष्यात ते आल्या आहेत हे आमचं अहोभाग्य आहे. त्यांची साथ अशीच अखंड आम्हाला राहू देत हीच भगवंताचरणी श्री दत्तांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द थांबवते. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या स्वरमय सप्तसुरांसकट शुभेच्छा.
खूप छान. यानंतर आपण स्पर्धकांमधून प्रातिनिधिक स्वरूपात मनोगत घेणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम मी आमंत्रित करतो कुमार ऋग्वेद सरजोशी याला.
सर्व मान्यवर आणि आपले परीक्षक मी वंदन करतो. या स्पर्धेत भाग घेण्याची माझी पहिलीच वेळ आहे. तर या स्पर्धेबद्दल मी ऐकलेलं दोन वर्ष फक्त सगळ्यांकडून, पण या वर्षी मी या स्पर्धेत भाग घेण्याचा म्हणजे गाणं नवीन गाणं गाण्याचा एक प्रयत्न केला. ते तर या स्पर्धेनिमित्तानं एक नवीन गाणं प्रयत्न करण्याची मला संधी मिळाली. त्याचबरोबर आयोजन अप्रतिम झालेलं, त्याच त्याचबरोबर आपले साथीदारही खूप चांगले होते, गायकांना सांभाळून घेणारे होते. आणि आणि अशीच ही स्पर्धा पुढे चालत राहावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
स्पर्धेत भाग घेणाऱ्या सगळ्यांना खूप खूप म्हणजे अभिनंदन करते. ज्यांना आता पारितोषिकं डिक्लेअर होतील त्यांचं तर अभिनंदन आहेच, पण मुळात स्पर्धेत भाग घेणं आणि आपली कला सादर करणं ह्याला खूप जास्त महत्त्व आहे.
साहित्य संगीत कलाविहीना साक्षात पशु पुच्छविहीन असं आपल्या सुभाषितकारांनी म्हणून ठेवलं की ज्याला साहित्याची जाण नाही, ज्याला कलेची जाण नाही, ज्याला संगीताची जाण नाही, तो पुच्छ नसलेला पशु आहे. इतकं रोखठोक काही वेळेला आपले सुभाषितकार बोलतात, पण खरं तर आपल्या आयुष्यातल्या ह्या साहित्याचं, संगीताचं, कलांचं स्थान बघितलं तर ते विरंगुळ्याच्या कितीतरी पलीकडे आहे असं आपल्या लक्षात येतं की केवळ इतर कामातनं विरंगुळा, इतर कामातनं थोडंसं लक्ष बाजूला घेणं इतकंच नाही, तर ते कधी कधी आपलं एखादं ध्येय म्हणून सुद्धा बनून जातं. त्यामुळे संगीत हे असं क्षेत्र आहे की म्हणजे ज्याला नाद ब्रह्म म्हटलं, ज्याला ओंकाराला साक्षात एकाक्षर ब्रह्म म्हटलं, ह्याची साधना ही काही केवळ विरंगुळा म्हणून काही आपल्या संगीतकारांनी किंवा गायकांनी, मोठ्या मोठ्या गायकांनी केलेली नाही, तर साक्षात त्यांना त्या ओंकाररूपी ब्रह्माचं दर्शन देण्या इतकी ताकद या सात सुरांमध्ये आहे, त्याच्या सुरावटीमध्ये आहे, त्या शब्दांमध्ये आहे असं आपल्याला दिसतं. त्यामुळे ही साधना म्हणून जेव्हा आपण त्या कलांकडे बघतो तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या कला काहीतरी एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातात. आणि ही मुलं जी लहान वयापासून ह्या सगळ्या साधनेला सुरुवात करतायत त्यांच्यासाठी तर खरंच खूप मोठं म्हणजे बाबा बोरकरांनी म्हटलं होतं की नको घाबरू पंख आवरू अनावर आकाश खुले, नको घाबरू पंख आवरू अनावर आकाश खुले, पल्याड आहे प्रकाश तिष्ठत उजेडाची घेऊन फुले. या छोट्या वयामध्ये जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला घेतो तेव्हा पलीकडचं खूप मोकळं मोठं आकाश आपल्याला खुणावत असतं. त्यामुळे वय लहान असो, मोठं असो, कुठलंही असो, साधनेसाठी कुठलाच दिवस उशिरा झालेला नसतो. त्यामुळे पलीकडचं एक मोठं आकाश तुम्हाला सगळ्यांना खुलाव खुणावत आहे आणि ह्या कलेच्या माध्यमातून आपण उदंड भरारी त्या आकाशात घ्यावी अशी मनोकामना प्रभूंच्या चरणी व्यक्त करते. तुमच्या सगळ्यांच्या शिक्षिका असलेल्या वेलणकर मॅडम इथे आहेत, तुमच्याही सांगीतिक प्रवासाला खूप शुभेच्छा. ही गुरुशिष्य परंपरा अशी छान बहरत राहो अशा शुभेच्छा व्यक्त करते. तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा सगळ्यांकडनं मनपूर्वक शुभेच्छा आणि आजच्या कार्यक्रमासाठी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी ही संधी मिळाली त्याबद्दल दीक्षित साहेबांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
मोठी जबाबदारी म्हणजे टेन्शन येतं. काय निरंजन दीक्षित दीक्षित फाउंडेशन आणि निरंजन मग आमचा पूर्वीपासूनचा दोस्त आहे, मित्र, आणि त्याचा आग्रह, त्याला आग्रहाला नाही म्हणता येत नाही, त्यामुळे मी इथे उभा आहे. खरं माझं इथे काय काम नाही, मी समोर बसून मला नेहमी आवडतं, पण ते माझी अडचण हीच होते की माझी आई हे मागे लागल्यामुळे आमदार मला कुठे दिसला, कुठल्याही सभागृहात दिसलो, मी गेलो नुसता कार्यक्रम बघायला तरी उठून वर बसवतात. मला सगळा रसास्वाद काही घेता येत नाही, त्यामुळे पण ठीक आहे, आल्यानंतर आता असतं ना तो बोलायचं काहीतरी. पहिल्यांदा मी मंजिरी वेलणकर ही हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. आणि हे गीतगायनाचं तिसरं वर्ष आहे स्पर्धेचं आणि ह्या तीन वर्ष सातत्याने या दीक्षित फाउंडेशनच्या पुरस्कार देऊन यांनी दीक्षित फाउंडेशनने पुरस् पुरस्कृत केलेल्या स्पर्धा आहेत. ह्या स्पर्धेमध्ये सगळ्या वयोगटाच्या मुलामुलींना इथे संधी दिलेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपल्या जे काय आवडतं आहे गाणं आहे त्याचं क्लासमध्ये सुद्धा आता बरेच जण जातात, त्यांनासुद्धा आपलं इथे म त्यांचं प्रावीण्य दाखवता येतं, हेही चांगलं आहे. पण तुम्हाला सांगतो एक मगाशी सुधांशू सोमण याचा सत्कार झाला, तो आला नव्हता, आईवडील होते त्याचे. म्हणजे असे तयार होतात अशा ह्या विविध स्पर्धांमधून आणि आपल्याच तालुक्यातल्या आपल्याच खेडेगावात राहणारा सुधांशू शो सोमण आज जागतिक कीर्तीचा गायक झाला आहे आणि मुंबई विद्यापीठाचं गोल्ड मेडलिस्ट झालेला आहे. मी हे असे कलाकार तयार होतात असं मला सांगायचं आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना आहे याच्या गती आहे त्यांनी सगळ्यामध्ये याच्यात भाग घ्यावा आणि ज्यांनी ज्यांना बक्षिसं मिळाली आहेत, काल मिळाली आहेत आणि आज मिळणार आहेत, त्या सगळ्यांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मला इथे बोलायला भाग पडल्याबद्दल दीक्षितचं सुद्धा निरंजनचे धन्यवाद देतो.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या आपल्या संपूर्ण स्पर्धेचं परीक्षण करणारे जे सन्माननीय परीक्षक आहेत त्यांचं मनोगत होईल. सर्वप्रथम मी श्री गोखले सरांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ उपस्थित आपण सर्व मान्यवर, रसिक श्रोते, संगीत शिक्षक, सर्व स्पर्धक, त्यांचे पालक, आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आपण या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्याबद्दल खरोखरच आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद. असं म्हणतात की तानसेनाला त्याच्या गायकीचा एकदा गर्व झाला आणि त्यांनी असं म्हटलं की तानसेन की एक तान पे सब ताने बेतान है. म्हणजे तानसेनाने एक तान छेडली की म्हटले त्याच्यापुढे सगळ्या ताना बेतान होतात. त्याच्यावरती उत्तर असं दिलं की अपनी अपनी तान पे हर चिडिया मस्तान है. की प्रत्येकाचं गाणं असतं, प्रत्येकाचा आवाज असतो, आणि पाडगावकरांनी एका वेगळ्या पद्धतीने ते म्हणून ठेवलं की झाल्या काही चुका न सूर काही राहिले, तू दिलेले गीत माझे आवडीने गायले. एक वेगळ्या अर्थाने म्हटलं त्यांनी. परंतु प्रत्येकजण आपलं काहीतरी संचित घेऊन जन्माला येतो, आपला काहीतरी एक आवाज घेऊन जन्माला येतो आणि प्रत्येकाचा आवाज वेगवेगळा असतो, हेच तर त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आपण स्पर्धेमध्ये सहभागी झालात हे खऱ्या दृष्टीने अतिशय योग्य आहे. आणि मी परीक्षक म्हणून खाली बसल्यानंतर आम्हाला आनंद कधी होतो की चुकल्यानंतर आनंद होतो की हा चुकला आता, म्हणजे आम्हाला मार्क कमी करायला मिळतील. आमचा एक परीक्षण करण्याचा एक मुद्दा कमी झाला, एक स्पर्धक कमी झाला, असा असा आमचा भाव असतो. म्हणजे खरं असू नये असं, परंतु प स्पर्धेचं परीक्षण म्हणून बसल्यानंतर हे सगळं करायला लागतं. परंतु आपापल्या पद्धतीने आपण सर्वांनीच चांगलं गाणं पेलण्याचा प्रयत्न केलात. पुन्हा एकदा मी काल सांगितलं तेच सांगेन की गाण्याची निवड हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि आपली अभंग स्पर्धा होती, यावेळची अभंग होता. अभंग म्हणजे साधारणपणे अभंग वृत्त हा विषय वेगळा आणि साधारण आपण ज्याला अभंग म्हणतो ते संतवाणीतून जे निघालेले आहे, म्हणजे नामा म्हणे तुका म्हणे एका जनार्दनी बाप रखुमादेवीवर, अशी जी नाममुद्रा संतांची असते ते खऱ्या अर्थाने अभंग. बाकी सगळ्या अभंगाच्या वृत्तामध्ये असलेल्या रचना, परंतु जी सिद्धी म्हणतो आपण ती प्राप्त होते त्या संतांच्या त्यांच्या अनुभूतीतून आलेल्या शब्दांमुळे ती प्राप्त होते. त्यामुळे ते अभंग आपण ग्राह्य धरलेत. तरी पण ज्यांनी ज्यांनी सादरीकरण केलं वेगळं, कानडा राजा पंढरीचा असेल, ते खरं म्हणजे चित्रपटातलं गीत आहे, परंतु आपण अभंगासारखं सादर केलं, परंतु आम्ही त्याचं परीक्षण केलं, निवडीचे मार्क थोडे कमी केले. असे काही काही मुद्दे जर सोडले तर बऱ्यापैकी आपण सर्वांनी चांगलं सादरीकरण केलं. काही जण थोडे घाई करतात, सुरुवातीला स्वर लक्षात घ्या आणि म्हणा, म्हणजे मग आपली फसगत होणार नाही. आपल्या इथले सगळे साथीदार खूप छान आहेत, आपल्याला सांभाळून घेणार आहेत, परंतु एकदा स्पर्धेचं बेल वाजल्यानंतर कॉन्शियस न होता थोडा पाच दहा सेकंद विचार करायचा, स्वर लक्षात घ्यायचा आणि म्हणायचं, म्हणजे आपला स्वर छान लागतो. आणि यशवंत देव असं सांगतात की त्यांच्या रियाजाचा कानमंत्रमध्ये गाणं सुरू करायच्या अगोदर म्हटले ओठ ओले करून घ्यायचे आणि तोंड उघडं ठेवायचं. म्हणजे तुम्ही घरी प्रयोग करू नका, तोंड मिटून गाणं म्हणायला सुरुवात करायची आणि तोंड उघडं ठेवून गाणं म्हणायचं, याच्यामध्ये बराच फरक पडतो, श्वासाचा जो भाग आहे तो फरक पडतो. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा सगळ्यांनी विचार करा. आणि स्पर्धा एक निमित्त आहे, खऱ्या अर्थाने मगाशी सांगितल्याप्रमाणे हा स्वरोत्सव आहे, त्यानिमित्ताने आपण सर्व एकत्र येतो, एकत्र जमतो आणि विचारांची देवाणघेवाण होते, नवीन नवीन गाणी ऐकायला मिळतात, प्रत्येकजण कोण काय काय करतोय ते समजतं. त्यामुळे स्वामी स्वरूपानंदांच्या शब्दामध्ये ध्येय असावे सुदूर जे काही कधी ना हाता यावे, जीवे भावे मात्र तयाच्या प्रकाशात चालावे. ध्येय असं असावं ते कधी हाताला येऊ नये. आता मागाशी सुधांशींचा उल्लेख केला, उत्तम असे कलाकार आपल्या या भूमीमध्ये, देवभूमीमध्ये, कोकण भूमीमध्ये आहेत आणि नामवंत कलाकार आपल्या या भूमीने दिलेले आहेत महाराष्ट्राला, भारताला. त्यामुळे आपणही त्यापैकी असाल. आणि दीक्षित फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणच्या कलाकारांना चांगली संधी मिळते. आपण जरूर सगळ्यांनी त्याचा एक भाग व्हा, हिस्सा व्हा. जर काही न्यून राहिलं असेल तर संयोजकांना सांगा. अतिशय मेहनतीने सर्व संयोजकांनी नेटकं संयोजन नियोजन केलेलं आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. मला गेल्या वर्षी आणि यावर्षी पुन्हा एकदा परीक्षणाची संधी दिल्याबद्दल संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
तो चालू आहे. तीन वर्षापूर्वी जेव्हा वेलणकर मॅडम यांचा संपर्क काही निमित्ताने वाडा हायस्कूलमध्ये झाला तेव्हा त्यांनी एक कल्पना सुचवलेली की संगीतविषयी काय असेल तर आपण करू शकतो. आणि मुंबईत काही लोक ते रामगीत गायन स्पर्धा करत होते, तर त्याच रात्री मी लगेच वेलणकर मॅडमना फोन केला आणि विचारणा केली की असं करता येईल का. तर लगेच त्यांनी सर्व त्यांच्या सहकाऱ्यांनी मला होकारार्थी कळवून आम्ही लगेच एक पंधरा वीस दिवसातच ती स्पर्धा आम्ही खूप कमी कालावधीत खूप यशस्वीपणे या सर्व टीमनी यशस्वी करून दाखवली. त्याचं मी सर्वप्रथम त्या अख्ख्या टीमचं एवढं कौतुक करतो की त्यांचं संगीताविषयी असलेलं प्रेम, त्यांची धडपड, त्यांची आपुलकी आणि निस्वार्थ भावना. कारण आज दीक्षित फाउंडेशन तुम्हाला नुसतं एक पुरस्कृत करत आहे, पण सर्व मेहनत तुमची आहे. परीक्षकांचा बोलवणं, स्पर्धकांना बोलवणं, त्याची जाहिरात करणं किंवा स्थानिक या सर्व गोष्टी राजन आणि मंजू दोघंही अरेंज करतात, तर त्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. माझा मूळ उद्देश खरा खूप वेगळा होता. माझी आई एकोणीसशे पन्नास साली दिलरुबा या वाद्याच्या खूप परीक्षा पास झालेली, तिचा सोळा जानेवारीला वाढदिवस असतो, तर म्हटलं तिच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण एक स्थानिक कलाकारांना एक व्यासपीठ म्हणून देऊया. पण आता मला मॅडम सांगतात गोवा, चिपळूण, दापोली एवढ्या लांबून लांबून पण आता स्पर्धा घ्यायला लागलेत. त्यामुळे थोडं स्पर्धेचं स्वरूप मोठं होत चाललं आहे, पण त्याचा आनंद आहे. सर्व मुलांना, स्पर्धकांना चान्स मिळतोय, स्थानिकांना पण चान्स मिळतोय. तुमच्या दृष्टीने स्पर्धेत कुठची कमतरता असेल तर हर्षद जोशी, प्रियंका मॅडम, आमची राधिका, मानसी यांना तुम्ही नि-, अगदी निसंकोचपणे कळवू शकता. आम्ही सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आज अजितराव बेडेकर आणि सौ डॉक्टर अपर्णा वहिनी मुद्दाम इथे आले आणि अजित काकांनी सांगितल्याप्रमाणे ते आमदार आहेत म्हणून मी त्यांना बोलवत नाही. माझा त्यांचा स्नेह एकोणीसशे सत्त्याण्णवपासूनचा आहे, त्यामुळे आमचे वेगळी कौटुंबिक मैत्री आहे. त्यामुळे आत्ता पण ते येणार आणि पुढे पण ते माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला येणार याची मला नक्की खात्री आहे. आणि आपण सर्वांनी इथे आलात आणि कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. नमस्कार.
यानंतर आपल्या या कार्यक्रमाचा मुख्य टप्पा अर्थातच बक्षीस वितरण. या बक्षीस वितरणाची सूत्रे मी श्री गाडगीळ सर यांच्याकडे सोपवतो.
कलाकाराची कलेची पोचपावती ही त्याच्या त्याच्यासाठी वाजवलेल्या टाळ्यांमधून असते, त्याच्यामुळे टाळ्या वाजवण्यामध्ये कुठेही कसर करू नका. दीक्षित फाउंडेशनच्या वतीने ही स्पर्धा घेण्यात आली आणि या स्पर्धेमधून काही प्रोत्साहनपर बक्षिसं या ठिकाणी जाहीर केली गेलेली आहेत. सर्वप्रथम मी प्रोत्साहनपर बक्षिसांचं वाचन करतो. प्रोत्साहनपर तृतीय पारितोषिक जाते निशा सुरेश रासम. आदरणीय दीक्षित साहेब यांना विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस वितरित करावं. प्रोत्साहनपर दुसरे बक्षीस सार्थक सुभाष पुजारे. सार्थक सुभाष पुजारे.
एकच मिनिट घेते तुमचं. अभंग कशाला म्हणायचं, सरांनी खूप सुंदर त्याची फोड आपल्याला केली की संत साहित्य म्हणजे संतांची नाममुद्रा ज्याच्यामध्ये आहे तो अभंग. म्हणजे तुम्हाला पुढच्या स्पर्धांच्या वेळेला निवड करायला काही अडचण येऊ नये म्हणून मला जे माहिती आहे ते तुमच्याला तुम्हाला सांगून ठेवते की अभंगाचा जो छंद आहे तो सहा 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 चार अशा त्याच्या मात्रा पडतात. त्याच्यात आपण व्याकरणात नको शिरूया, पण तो अक्षर गणवृत्त आहे. म्हणजे पहिल्या चरणामध्ये सहा अक्षरं, दुसऱ्यात सहा, तिसऱ्यात सहा, चौथ्यात चार. आणि हा अभंग छंद हा नामदेवांच्या गाथेत साक्षात सरस्वतीने, साक्षात शारदेने नामदेवांना सांगितलंय अशी नामदेवांच्या गाथेत नोंद आहे. जेव्हा नामदेव शतकोटी अभंग करीन अशी प्रतिज्ञा करून बसले त्यावेळेला प्रत्यक्ष शारदेने ह्यांच्या जिव्हेवर यावं अशी विठोबाने नामदेवा अशी शारदेला प्रार्थना केली. शारदा त्यांच्या जिव्हेवर बसली आणि नामदेवांनी अभंग छंद सांगायला सुरुवात केला. अगदी सोपी रचना आहे. देवाची ये द्वारी, अक्षर किती? देवाची ये द्वारी सहा, उभा क्षण भरी सहा, तेणे मुक्ती चारी सहा, साधी येल्या. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हा अभंग छंद आहे. तू आणि मग त्याच्यात पुढे सरांनी सांगितलं तसं की कुठल्या ना कुठल्या संताचं नाव त्याच्यामध्ये येतं, त्यावेळेला अधिक तो उजळून निघतो. पण तुम्हाला निवड करायला सोपं जावं पुढच्या वेळेला, म्हणजे अभंग कुठचा, भक्तिगीत कुठचं, ह्याची निवड करणं सोपं जावं म्हणून फक्त एक तुम्हाला हे सांगितलं. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, खूपच मोलाची अशी माहिती आपण सर्वांना दिलात. यानंतर परत एकदा मी बक्षीस वितरणाकडे वळतो. आपण सर्वांनी बऱ्याच स्पर्धा बघितलेल्या असतील. प्रत्येक स्पर्धांचा एक नियम असतो की प्रथम तीन क्रमांक आणि जास्तीत जास्त दोन उत्तेजनार्थ क्रमांक काढले जातात. पण ही अशी एकमेव स्पर्धा असेल की ज्याच्यामध्ये उत्तेजनार्थ सुद्धा पाच बक्षिसं दिले जातात. म्हणून आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजेत. उत्तेजनार्थाचं पंचम क्रमांक अर्थात पाचवं उत्तेजनार्थ बक्षीस आहे विश्वास गोठसकर. विश्वास गोठसकर. दिलगिरी व्यक्त करतो विकास गोठसकर. उत्तेजनार्थ चतुर्थ बक्षीस सुनील गोवेकर यांना विनंती करतो. उत्तेजनार्थ तृतीय पारितोषिक उत्तरा केळकर. उत्तरा केळकर आदरणीय डॉक्टर धर्माधिकारी मॅडम यांनी हे बक्षीस वितरित करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी आता वेगळीच बघितली.
उत्तरा केळकर. उत्तरा केळकर या राजापूरमधून आलेले आहेत. धन्यवाद मॅडम. यानंतर उत्तेजनार्थ द्वितीय पारितोषिक शौरीन देसाई. उत्तेजनार्थ द्वितीय पारितोषिक शौरीन देसाई. आदरणीय दीक्षित साहेबांना विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस वितरित करावं.
अयोध्या निकाल
धन्यवाद. प्रथम पारितोषिक सानिया वेलांगी. सानिया वेलांगी. करण्याची वेळ आता आलेली आहे आणि त्यातील तृतीय क्रमांक आहे तृतीय क्रमांक वैष्णवी कोपरकर. तृतीय क्रमांक वैष्णवी कोपरकर. आदरणीय बेडेकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी हे पारितोषिक वितरित करावं.
गुहागर इथून आलेले हे स्पर्धक आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण तिचं या ठिकाणी कौतुक करूया. श्रीमती नीता नीलकंठ दीक्षित स्मृती प्रित्यर्थ अभंग गीत गायन स्पर्धा दोन हजार सव्वीस या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या स्पर्धेमधील द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे श्रुती सावंत. श्रुती सावंत. आदरणीय कुडाळवरून या ठिकाणी स्पर्धेसाठी उपस्थित असलेले हे स्पर्धक आहेत. द्वितीय क्रमांकचे विजेते आदरणीय ॲडव्होकेट गोगटे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस वितरित करावं. धन्यवाद. यानंतर वेळ आहे ती प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जाहीर करण्याची. कैलासवासी श्रीमती नीता नीलकंठ दीक्षित स्मृती प्रित्यर्थ सौ मंजिरी निरंजन दीक्षित यांच्या सौजन्याने दीक्षित फाउंडेशन पुरस्कृत गीत गायन स्पर्धा दोन हजार सव्वीस वर्ष तिसरे या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या स्पर्धेमधला खुल्या गटामधला प्रथम क्रमांक आहे. Any guess? जवळजवळ बरेचसे स्पर्धक सकाळपासनं या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व गाणी ऐकलेली आहेत. काही अंदाज? आणि प्रथम क्रमांक आहे पांडुरंग करंबेळकर. पांडुरंग करंबेळकर प्रथम क्रमांकाचे विजेते या ठिकाणी उपस्थित नाही आहेत.
बघा, आतमध्ये या. संदीप आतमध्ये.
सगळे आले.